तीन ऑक्टोबर गुरुवारपासून अमरावतीच्या अंबादेवीच्या शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होते आहे. या नवरात्रोत्सवादरम्यान नऊ दिवस अंबादेवी आणि एकविरा देवी यांच्या मंदिरात लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. या संपूर्ण भाविकांच्या दर्शनाची योग्य रीतीने सोय व्हावी याकरिता अंबादेवी आणि एकविरा देवी संस्थांकडून संपूर्ण व्यवस्था करण्यात येत असते. याच पार्श्वभूमीवर बुधवारी दोन ऑक्टोबर रोजी अमरावतीचे पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी त्यांच्या संपूर्ण टीमसोबत अंबादेवी आणि एकविरा देवी मंदिर आणि संपूर्ण परिसराच्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. यावेळी महिला व पुरुषांसाठी असलेल्या वेगवेगळ्या रांगा, त्यांची मंदिरात आत येण्याची आणि बाहेर पडण्याची व्यवस्था, कुठेही गर्दी होणार नाही, कुठेही अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी तैनात करण्यात येणारे पोलीस कर्मचारी, पोलीस चौक्या, सी सी टी व्ही कॅमेरे या संपूर्ण बाबतीत त्यांनी आढावा घेत नवरात्रीचा उत्सव उत्तम रीतीने पार पडणार असल्याचं सांगितलं. पोलीस उपायुक्त सागर पाटील, कल्पना बारावकर, गणेश शिंदे हे तिन्ही उपायुक्त तसेच राजापेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, याचबरोबर सिटी कोतवालीचे पोलीस कर्मचारी, अंबादेवी मंदिर संस्थानचे सचिव रवींद्र कर्वे यावेळी उपस्थित होते.
येणाऱ्या न दुर्गाउत्सव, न शारदा नवरात्रोत्सव आणि जे दसरा सण आहे त्याच्यासाठी या ठिकाणी अंबादेवीचं मंदिर आणि एकविरा देवी मंदिर या परिसरात दरवर्षीप्रमाणे जी मोठी यात्रा भरते आणि लोक येतात, मोठ्या प्रमाणात भाविक येतात, त्यांच्या सुरक्षेसाठी आणि सेफली सर्वांनी दर्शन घ्यावे आणि इथे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता आपण मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावत आहे. युनिफॉर्ममध्येही राहतील आणि प्लेन क्लोथ्समध्येही राहतील आणि बारा बारा तास म्हणजे चोवीस तास बंदोबस्त राहील. तर त्यामध्ये पार्किंग, ट्रॅफिक पोलीससुद्धा राजापेठ जे राजकमल चौक आहे ते तिथून यापर्यंत इथे येण्यापर्यंत जो रस्ता आहे तोसुद्धा डायव्हर्शन केलेला आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचे वाहन येऊन अडथळा होऊ नये भाविकांना. आणि वेगवेगळे रूट्स दिलेले आहेत, त्याची प्रेस नोट आपण वाहतूक विभागामार्फत देण्यात आलेली आहे. तरी सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करतो की बंदोबस्तबद्दल पोलिसांनी वेळ जागोजागी सूचना फलक लावलेले आहेत आणि प्रत्येक ठिकाणी आमचे पोलीस अधिकारी कर्मचारी हजर असतील. काही कोणाला अडचण असेल तर तात्काळ पोलीस चौकीला या ठिकाणी असलेली किंवा जे कोणी पोलीस रस्त्यावर उपलब्ध आहेत त्यांना माहिती द्यावी किंवा डायल एकशे बारावर कॉल करून माहिती द्यावी, ज्यामुळे तात्काळ तुम्हाला पोलीस मदत मिळेल. आणि पूर्ण चोख बंदोबस्त लावण्यात येत आहे. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार होऊ देणार नाही, घडणार नाही याची आम्ही दक्षता घेत आहोत.
नमस्कार मंडळी, मी अतुल चव्हाण मंडल न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. सध्या मी उभा आहे अंबादेवी मंदिराच्या बाहेर. या ठिकाणी उद्यापासून अमरावतीमध्ये अंबादेवी विदर्भाची कुलस्वामिनी जिचं नवरात्र सुरू होत आहे आणि या नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज या ठिकाणी अमरावतीचे पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी आणि त्यांचा संपूर्ण टीम यांनी संपूर्ण सुरक्षा व्यवस्थेची पाहणी केलेली आहे. नऊ दिवस या ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त असणार आहे. एकशे बारावर कुठलीही अनुचित जर घटना घडली तर एकशे बारा या नंबरवर तुम्ही कॉल करून लगेच पोलिसांची मदत घेऊ शकता. या ठिकाणी अहोरात्र बारा बारा तासाच्या शिफ्टमध्ये पोलिसांच्या ड्युट्या असणार आहे. कुठलाही अनुचित प्रकार होऊ देणार नाही अशी शाश्वती पोलीस आयुक्तांच्या मार्फत देण्यात आलेली आहे. आणि हा संपूर्ण परिसर अतिशय सुरक्षित, सी सी टी व्ही कॅमेरे पण या ठिकाणी जवळपास चौसष्ट सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आल्याचं संस्थानाकडून सांगण्यात आलेलं आहे. संपूर्ण नवरात्रोत्सव अतिशय व्यवस्थित सुचारू पद्धतीनं चालावा यासाठी आजची ही संपूर्ण पाहणीचा दौरा पोलीस आयुक्तांकडून या ठिकाणी अंबादेवी मंदिर आणि एकविरादेवी मंदिरा परिसरात आयोजित करण्यात आला होता.